vasai-virar Nalasopara परिसरात अनधिकृत 4 मजली इमारतींमध्ये शाळा सर्रासपणे चालवल्या जात असल्याचे धक्कादायक वास्तव उघड झाले आहे. या धोकादायक प्रकारामुळे हजारो विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. virar पूर्व कारगिल नगर परिसरातील रॉयल पब्लिक स्कूल आणि जयदीप विद्यामंदिर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज या दोन शाळांच्या इमारती अनधिकृत असल्याचा फलक vasai-virar महानगरपालिकेने स्वतः लावला आहे. तरीही या इमारतींमध्ये रोजच्या रोज अध्यापन सुरूच आहे. पालिका फक्त अनधिकृत इमारत असल्याचा फलक लावून जबाबदारी झटकत असल्याचे समोर आले आहे. शाळेच्या खाली महापालिकेने लावलेला अनधिकृत इमारत हा फलक आता गंजून गेला आहे. मात्र प्रशासनाने आतापर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. सततच्या इशाऱ्यानंतरही दुर्लक्ष केल्यानं पालकवर्गामध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. अनधिकृत इमारतींवर गेल्या काही महिन्यांत झालेल्या दुर्घटनानंतरही अशा शाळा सुरू असणे अत्यंत गंभीर असल्याची प्रतिक्रिया पालक आणि नागरिकांनी व्यक्त केली. पालिका आणि शिक्षण विभाग झोपेत आहेत का, असा थेट सवाल स्थानिक रहिवाशांनी उपस्थित केला आहे. अनधिकृत बांधकामे कधीही कोसळू शकतात. अशा ठिकाणी शाळा सुरू असल्यानं विद्यार्थ्यांच्या जीवाला कायमच धोका आहे. शाळा प्रशासन, पालिका आणि शिक्षण विभाग यांच्यातील बेपर्वाईमुळे कोणत्याही क्षणी मोठा अपघात होऊ शकतो, अशी भीतीही व्यक्त होत आहे. ही घटना केवळ प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराची नाही, तर विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ करण्यासारखी आहे, असे स्थानिक नागरिकांनी यावेळी स्पष्ट केले.